Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स आणि तुमचा जो सेट लेसन आहे 9th स्टँडर्डचा तो कंप्लीट झालेला आहे. तर प्रॉब्लेम सेटचा हा पण शेवटचा व्हिडिओ आहे. सो आता आपण बघणार आहोत तुमचा 7th नंबरचा क्वेश्चन. तर 7th नंबरचा क्वेश्चन तुमच्या स्क्रीनवरती आहे. काय सांगताय की represent the union of two sets by Venn diagram for each of the following. 2 मार्क्ससाठी question आहे की तुम्हाला वेन डायग्राम्स काढायचे आहे. तर पहिला क्वेश्चन काय दिलेला आहे तुम्हाला, सेट ए दिलेला आहे. मग सेट ए मध्ये काय दिलेलं आहे, सेट ए मध्ये दिलेला आहे 3 4 5 7 हे इलेमेंट सेट ए मध्ये दिलेलं आहे. त्यानंतर सेट जो बी पण दिलेला आहे, सेट बी मध्ये काय दिलेलं आहे 1 4 आणि 8. 1 4 आणि 8 हे इलेमेंट्स तुम्हाला इथे दिलेले आहे. मग त्यांनी विचारलंय युनियन ऑफ टू सेट हा आपल्याला वेन डायग्रामने दाखवायचा आहे. युनियन म्हणजे दोघांचं मिळून. मग आता दोघांचं मिळून म्हणजे दोघांमध्ये कुठले कुठले एलिमेंट्स आहे कॉमन ते आपण पहिले मार्क करून घेऊया. 4 4 कॉमन आहे. मग 4 4 आपण युनियन करताना जो कॉमन आला तो डबल लिहित नाहीये. मग काय येईल तुमचं युनियन 1 3 4 5 7 आणि 8 हे झालं तुमचं ए युनियन बी. आणि हे आपल्याला फक्त व्हेन डायग्रामने दाखवायचं आहे. मग आपण काय करूया, एक सेट ए दाखवूया अशा पद्धतीने. एक इंटरसेक्शन पण दाखवावं लागणार आहे कारण 4 दोघांमध्ये कॉमन आहे. 4 दोघांमध्ये कॉमन आहे म्हणून इथे 4 लिहून घेतला. हा तुमचा सेट ए आहे, हा सेट बी आहे तो दाखवला. मग आता सेट ए मध्ये काय आहे तुमचे 3 4 5 7, मग 3 5 7. आता 4 लिहायची गरज नाही कारण तो इंटरसेक्शनमध्ये आहे. 3 4 5 7. त्यानंतर सेट बी मध्ये काय आहे, सेट बी मध्ये आहे 1 4 8. मग 1 आणि 8 येईल कारण 4 ऑलरेडी त्याच्यामध्ये आहे. सो अशा पद्धतीने आपण ही वेन डायग्राम इथे काढलेली आहे आणि ह्या वेन डायग्रामने आपण हे युनियन ऑफ the set इथे दाखवलेलं आहे. व्हेरी सिम्पल, खूप सोपा प्रश्न होता आणि तुम्हाला 2 आउट ऑफ 2 मार्क्स याचे मिळणार आहे. So student, let see the next question. Next question पण आपल्याला काय करायचं आहे, वेन डायग्रामने रिप्रेझेंटेशन करायचं आहे. मग सेट पी दिलेला आहे. मग सेट पी मध्ये काय काय एलिमेंट्स तुम्हाला दिसत आहेत, A B C E F. काय दिसत आहे, ए बी सी ई आणि एफ हे एलिमेंट्स तुम्हाला इथे वरती दिसत आहेत. त्यानंतर सेट क्यू पण दिलेला आहे. सेट क्यू मध्ये काय काय दिसतंय बाळांना तुम्हाला, सेट क्यू मध्ये दिसतंय L M N, L M N आणि ई बी हे दिसतंय. मग आता आपल्याला युनियन ऑफ the set दाखवायचंय. मग पी युनियन क्यू करूया. युनियन म्हणजे दोघांचं मिळून लिहायचंय. मग दोघांचं मिळून लिहिताना आपण जे कॉमन आहे ते डबल डबल लिहित नाही. मग ए आहे का इकडे, नाहीये. बी कॉमन आहे म्हणजे बी डबल डबल लिहायचा नाहीये. अजून काय, ई कॉमन आहे, ई पण लिहायची गरज नाहीये. हां ठीक आहे. सो आपण लिहूया क्रमाने ए बी सी डी नाहीये, नंतर ई एफ एल एम एन हे काय झालं? युनियन. आता हेच आपल्याला काय करायचं आहे, वेन डायग्रॅमने एक्सप्लेन करायचं आहे. आता ह्या दोघांमध्ये कॉमन काय, याच्यात बी, याच्यात पण बी आहे, याच्यात ई आणि याच्यात पण ई आहे. हे इंटरसेक्शनमध्ये दाखवावं लागेल. मग आता आपण सेट पी जो आहे तो अशा पद्धतीने एका सर्कलने दाखवूया. हा झाला सेट पी. दुसरा क्यू आहे तो एका सर्कलने दाखवूया, हा झाला क्यू. इंटरसेक्शन म्हणजे त्याच्यामध्ये कॉमन काय आलेलं आहे, बी आणि ई, ते इथे लिहून घेऊया. उरलेले सगळे जे आपण काय करूया याच्यामध्ये लिहूया. मग पी मधले कोणते येतील, ए, हा सी आणि हा एफ, हां, आणि बी ई ऑलरेडी इथे लिहिलेले आहे. क्यू मधले पण लिहूया, एल एम एन आणि हे ई बी ऑलरेडी इथे आहे. So this is Venn diagram. This is Venn diagram to represent set P and Q. Set P आणि क्यू अशा पद्धतीने आपण दाखवलेला आहे. खूप सोपा आउट ऑफ मार्क्स मिळवून देणारा हा क्वेश्चन होता, 2 मार्क्सचा. I think सगळ्यांना पैकीच्या पैकी मार्क्स मिळतील. So student, let's see the next question. Next question काय आहे? थर्ड क्वेश्चनमध्ये बघा काय दिलेलं आहे तुम्हाला. X is a set of all x such that x is a prime number between 80 to 100. 80 ते 100 मधले काय करायचं आहे तुम्हाला, प्राईम नंबर लिहायचे आहे. कशामध्ये? एक्स या सेटमध्ये. आता प्राईम नंबर सगळ्यांना माहिती आहे. Prime number means the number which are divisible only by 1 and the number itself is called as a prime number. जे स्वतःच्या पाड्यामध्ये येतात आणि स्वतःच्या पाड्यात आणि वनच्या पाड्यामध्ये येतात त्याला आपण प्राईम नंबर म्हणतो, मूळ संख्या म्हणतो. जे कोणाच्याही पाड्यात येत नाही त्याला मूळ संख्या, आणि संयुक्त म्हणजे कोणाच्याही पाड्यात येतात ते. ठीक आहे, मग आपल्याला 80 पासून सांगितलंय ना, मग 81, 81 9च्या टेबलमध्ये तर तो येणार नाही. 82 हा 2च्या टेबलमध्ये, हा पण नाही येणार. 83, 83 हा येईल, कारण की 83 हा 3च्या टेबलमध्ये येत नाही कोणत्याच टेबलमध्ये. आणि याची जर ॲडिशन केली 8 + 3 किती होणार आहे तुमचे? 8 9 10 11, 11 हा 3च्या टेबलमध्ये येणार नाही, म्हणून हा काय आहे तुमचा प्राईम नंबर पहिला मिळालेला आहे. त्यानंतर 84 शेवटी लगेच 2ची टेस्ट लावायची, ज्याच्या शेवटी 0 2 4 6 8 आहे ते दोनाने भाग जाणारे आहे, म्हणून हा पण नाही येणार. 85 5च्या टेबलमध्ये येईल, हा पण नाही. 86 परत 6 आला, हा पण 2च्या टेबलमध्ये. 87, 87 बघा यांची बेरीज करा मग, 7 7 14 + 1 15, 15 यांची बेरीज 15 येते, म्हणजे 15 15 तीनाच्या पाड्यात येतोय, म्हणून हा पण येणार नाही. पुढे घेतला आपण 88, 88 2च्या टेबलमध्ये येईल, तो पण नाही येणार. 89 यांची आता 89च्या बाबतीत कन्फ्युजन आहे ना, मग तुम्ही त्याची बेरीज करून बघा. 8 + 8 16, 16 + 1 17, 17 जी बेरीज केली आहे तीनाची कसोटी इथे वापरायची की 17 येतोय का तीनाच्या पाड्यामध्ये, नाही येते, म्हणून हा काय येणार तुमचा नेक्स्ट प्राईम नंबर येणार आहे 80 ते 100 मधला. ठीक आहे, त्यानंतर 89 नंतर काय येईल तुमचा 90, 90 येतो 2च्या टेबलमध्ये. 91, 91 माहिती तुम्हाला, तर 13, हां ते त्रिक एक, ते कट. सो 91 माहिती, 91मध्ये पण, 91 पण टेबलमध्ये येतो, 92, 92 पण टेबलमध्ये येतो, 93 3च्या टेबलमध्ये येतो, 94 2च्या टेबलमध्ये येतो, म्हणजे हे सगळे येणार नाही आहे, हे पण येणार नाही आहे. 95 5च्या टेबलमध्ये हा पण नाही, 96 हा पण नाही येणार कारण हा 2च्या टेबलमध्ये. 97, येस, 97चे ॲडिशन करून बघा, 9 7 किती झाले तुमचे? 16. हां, 16 येतो का तीनाच्या पाड्यामध्ये? नाही, म्हणजे पुढचा प्राईम नंबर मिळालेला आहे 97. पुढे 98, 98 हा 2च्या टेबलमध्ये येईल, म्हणजे हा पण नाही येणार. 99 हा 9च्या टेबलमध्ये, 11च्या टेबलमध्ये हा पण नाही, आणि 100 तर नाहीच नाही. सो 80 ते 100मध्ये आपल्याला प्राईम नंबर कोणते मिळाले, काय काय मिळाले? 83, 91, 97 हे तीन संख्या फक्त अशा आहेत की ज्या फक्त एकाच्या पाड्यामध्ये येतात आणि स्वतःच्या पाड्यामध्ये येतात, बाकी कोणाच्याच टेबलमध्ये, त्याला कशाने भागही जात नाहीये. बाकी सगळ्यांना भाग जातोय, कशाने कशाने भाग जातोय, 93ला जातोय, 94ला जातोय, तुम्ही टॅली करा. ठीक आहे, मग आपण इथे नंबर लिहिणार 83, 89 आणि 97. सो पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे set A, X all x such that x is a prime number between 80 to 100. त्यानंतर काय विचारलं आपल्याला? वाय. मग आता वायमध्ये त्यांनी काय सांगितलं आहे? Y is a set of all y such that y is a odd number between 90 to 100. Odd number सगळ्यांना माहिती आहे, इव्हन आणि ऑड, 1 3 5 7 9 हे काय आहे? ऑड नंबर, आणि 2 2 4 6 8 10 हे काय आहे? इव्हन नंबर आहे. मग आपल्याला 90 ते 100 मधले लिहायला लावले ऑड नंबर. मग 91 येईल तुमचा, 92 नाही येणार, 93 येईल, 94 नाही येणार, 95 येईल, 96 नाही येणार, 97, 99 एवढे येणार आहे, 100 येणार नाही आहे. सो हे मिळालेलं आहे. आता ही आपल्याला व्हेन डायग्रॅमच्या फॉर्ममध्ये दाखवायचं आहे. मग या दोघांमध्ये कॉमन बघा, 97 97 काय आला? कॉमन आलं आहे. म्हणजे एक्स युनियन वाय लिहिताना आपल्याला काय लिहावं लागणार आहे? 97 97 डबल लिहावा नाही लागणार. मग 83, 89, 91, 93, 95, 97 आणि 99 हा युनियन पण लिहून दाखवला आपण. ठीक आहे, आता आपण व्हेन डायग्रामने दाखवूया. एक्स सेट आपण, हा झाला तुमचा एक्स सेट, हा इंटरसेक्शन पण दाखवावा लागणार आहे कारण 97 कॉमन आहे. हा तुमचा वाय, इंटरसेक्शनमध्ये काय लिहिला? 97, कारण तो कॉमन आहे. मग तुम्ही एक्समध्ये काय लिहिणार? एक्समध्ये लिहा 83 आणि 89. वायमध्ये काय लिहिणार तुम्ही? बाकीचे उरलेले लिहा, 91, 93, 95, 97 ऑलरेडी आहे. हां, नंतर 99 झाला. ही झाली तुमची व्हेन डायग्रॅम. सो अशा पद्धतीने आपण इथे क्वेश्चन नंबर जो 7 आहे तो छानपैकी इथे क्लिअर केलेला आहे. तो आपला राहिलेला आहे आता पुढचा क्वेश्चन नंबर 8, 9, 10, हां, तो आपण आता बघूया लगेचच. सो स्टुडंट, आता आपल्याला बघायचं आहे क्वेश्चन नंबर 8. क्वेश्चन नंबर 8 खूप मोठा आहे. Write the subset relation between the following set. मग तुम्हाला दिलेलं आहे, हां, समजा पहिला जो सेट दिलेला आहे X, set of all quadrilaterals, म्हणजे याच्यामध्ये क्वाड्रिलॅटरल्स म्हणजे ज्याला चार बाजू असणार आहे, म्हणजे ह्या त्याच्यामध्ये तुमचा स्क्वेअर येईल, तुमचा रेक्टँगल येईल, परत तुमचा रोम्बस पण येईल, तुमचा पॅरलेलोग्राम, हा पॅरलेलोग्राम येईल, त्यानंतर तुमचा सगळ्या चार बाजू असणारे सगळे जे आहेत ते सगळे याच्यामध्ये येणार आहे. म्हणजे ऑल पॅरलेलोग्राम, ट्रॅपिझियम पण येऊ शकतो. हे सगळं सेट एक्स दिलेलं आहे. त्यानंतर सेट वाय काय दिलेलं आहे? Set Y is a set of all rhombus. Rhombus means the all having the same side. Same side आहे, ज्यांच्या सगळ्यांच्या साइड्स काय असतात? सेम असतात, त्याला काय म्हणत असतो आपण? रोम्बस म्हणत असतो. Then S is a set of all square. Square सगळ्यांना माहिती आहे की ज्याच्या चारही बाजू एकरूप असतात किंवा सारख्या असतात आणि ज्याचा प्रत्येक कोन काय असतो? 90 अंशाचा असतो, त्याला आपण स्क्वेअर म्हणत असतो. त्यानंतर पुढचा सेट तुम्हाला काय दिलेला आहे? Set of T. मग टी काय दिलेला आहे? T is a set of all parallelogram. Parallelogram म्हणजे हा असा असतो ज्याच्या समोरासमोरच्या बाजू काय असतात तुमच्या? पॅरलल असतात, पॅरलल असतात, त्याला पॅरललोग्राम म्हणत असतो. त्यानंतर पुढे आहे सेट ऑफ ऑल रेक्टँगल्स. पुढचा एक सेट दिलेला आहे व्ही. Set of all rectangles. Rectangle म्हणजे ज्याच्या समोरासमोरच्या बाजू काय असतात? सेम असतात आणि ज्याचा कोन पण काय ज्याच्या समोरासमोरच्या बाजू काय असतात? सेम असतात. आणि प्रत्येक म्हणजे ही सेम असेल तर ही सेम असेल, ही सेम असेल तर ही पण सेम असेल, त्याला आपण रेक्टँगल म्हणत असतो. आणि यांचं काय रिलेशन आहे आपल्याला इथे आता फाइंड करायचं आहे. मग आता पहिलं रिलेशन तर सगळ्यात येईल की एक्स हा काय आहे? युनिव्हर्सल सेट आहे. क्वाड्रिलॅटरल म्हणजे चार बाजू असलेला, त्याच्यामुळे ह्याच्यापैकी प्रत्येक इलेमेंट्स काय येणार आहे? एक्सचा सबसेट येणार आहे. म्हणजे हे तर क्लिअर आहे सगळ्यांचं की Y is a subset of X, S is also subset of X, T is also subset of X आणि V is subset of X. कारण की हे सगळे हा युनिव्हर्सल सेटचे काय आहे? सबसेट आहे. त्याच्यामुळे आपण पहिलं लिहू शकतो that is Y is a subset of X, दुसरं S is also subset of X, तिसरं लिहू शकतो T is a subset of X आणि चौथं लिहू शकतो V is also subset of X. किती सोपं आहे बघा. हे तर चार तर सोपं लिहिलं तुम्ही, 1 2 3 आणि 4, हे चार लिहिले, हे चारही त्याचे सबसेट आहे. त्याच्यानंतर आता तुमचं पुढचं हे काय दिलेलं आहे? स्क्वेअर दिलेलं आहे. स्क्वेअरचे काय असतात? सगळ्या बाजू सारख्या असतात आणि सगळे जे कोन असतात 90 अंशाचे. मग ते प्रॉपर्टी सेम आहे कोणाच्या? तुमचा जो रोम्बस दिलेला आहे, रोम्बसच्या सगळ्या साईड सेम असतात. मग तुम्ही असं म्हणू शकतात S is a subset of Y. S हा वायचा सबसेट होऊ शकतो का? हा, कारण याच्या पण बाजू सारख्या आहे आणि याच्या पण बाजू काय आहे? सारख्या आहे. त्यानंतर अजून एक प्रॉपर्टी आहे बघा, एस is याच्यामध्ये काय आहे? पॅरेललोग्राम. पॅरेललोग्राम तुम्हाला दिलेला आहे की समोरच्या बाजू काय असतात? पॅरेलल असतात. ठीक आहे. मग यांच्या पण समोरासमोरच्या बाजू सारख्याच, ॲक्च्युली सगळ्याच बाजू काय असतात त्याच्या सारख्याच असतात. त्याच्यामुळे यस जो आहे तो टीचा पण काय येणार आहे तुमचा सबसेट इथे येणार आहे. येतंय लक्षात सगळ्यांना? त्याच्यामुळे ह्या सगळ्या टाईप्स ऑफ क्वाड्रिलॅटरल तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. जो इथे काय दिलेला आहे रेक्टँगल, तो रेक्टँगलमध्ये काय असतो? समोरासमोरच्या बाजू सारख्या असतात, प्रत्येक कोन 90 अंशाचा असतो. स्क्वेअरमध्ये सगळ्या बाजू सारख्या असतात. म्हणजे हा तुमचा जो सेट आहे rectangle, it is subset of T. T होऊ शकतो, कारण पॅरललोग्राममध्ये काय असतात? समोरासमोरच्या बाजू काय असतात? पॅरल किंवा सारख्या असतात. त्यानंतर अजून आपण काय म्हणू शकतो? Y is also subset of T म्हणू शकतो का बघा. वाय म्हणजे काय आहे तुमचा? पॅरलेलो रोम्बस आहे. रोम्बस मधल्या सगळ्या साईड सेम असतात. आणि याच्यामध्ये पण काय आहे? समोरासमोरच्या बाजू काय असतात? सेम असतात. So Y is also subset of T आपण म्हणू शकतो. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी जो एस आहे, S is also subset of V. व्हीचा subset आहे. म्हणजे बघा याच्यामध्ये काय आहे? प्रत्येक कोन 90 अंशाचा आहे. याच्यामध्ये पण काय आहे? प्रत्येक कोन 90 अंशाचा आहे. म्हणून आपण अशा पद्धतीने तुमचा क्वेश्चन नंबर जो 8 आहे, या 8मध्ये जे रिलेशन आहे तुम्हाला सगळे सबसेटचे रिलेशन विचारलेलं आहे, X Y S T V, तो अशा पद्धतीने लिहू शकतात. पहिले 4 रिलेशन तर किती सोपे आहे, हे सगळे याचे सबसेट आहे. त्यानंतर पुढच्या रिलेशनमध्ये एस हा वायचा सबसेट आहे, एस हा टीचा पण सबसेट होऊ शकतो, व्ही हा टीचा सबसेट होऊ शकतो, त्यानंतर वाय हा टीचा होऊ शकतो आणि एस हा व्हीचा सबसेट हा होऊ शकतो. So student, let see the next question of this problem set. त्यानंतर आपण बघणार आहोत 9th नंबरचा क्वेश्चन. आता 9th नंबरचा क्वेश्चन तुम्हाला खूप छोटा दिसतोय, पण तो 2 मार्काला विचारले. If M is any set, M काय आहे? एक सेट आहे. समजा आपण एम सेट घेऊया, 1 2 3 4 असे काय त्याच्यामध्ये नंबर्स आहेत, 1 2 3 4 आहे. And then write M union empty set. त्यांनी काय विचारलं तुम्हाला? एम युनियन एम्प्टी सेट काय आहे तो विचारलेला आहे, एम युनियन एम्प्टी सेट आणि M intersection empty set तुम्हाला हे प्रश्न इथे विचारलेला आहे. मग आपण हा एक सेट घेतला, एक एम्प्टी सेट पण घेऊया. एम्प्टी सेट म्हणजे काय असतो? तो एम्प्टीच असतो, त्याच्यामध्ये काहीच नसतं. ठीक आहे. मग आता साधी गोष्ट आहे, व्हेन डायग्रामने जर आपण दाखवली की हा एम सेट आहे, हा एम सेट आहे, याच्यामध्ये 1 2 3 आणि 4 आहे, आणि हा काय आहे? अजून एक सेट आहे की जो एम्प्टी सेट आहे, जो काय आहे? एम्प्टी सेट आहे, ज्याच्यामध्ये काहीच नाही आहे. ठीक आहे. मग आता त्यांनी विचारलंय की एम युनियन एम्प्टी सेट काय येईल? समजा आपण याला एन नाव दिलं, हा एन सेट आहे ज्याच्यामध्ये काहीच नाही आहे, तो एम्प्टी सेट आहे, एन नाव दिलं. मग आता त्यांनी विचारलं यम युनियन एम्प्टी सेट काय येईल? याचं आणि याचं युनियन जर केलं आपण, युनियन म्हणजे दोघांचं मिळून लिहित असतो ना बरोबर आपण, हां, मग या दोघांचं मिळून काय येईल तुमचं 1 2 3 4च येणार आहे, कारण या एम्प्टी सेटमध्ये ऑलरेडी काहीच नाही आहे. मग 1 2 3 4 लिहिलं आपण, मग 1 2 3 4 कशामध्ये आहे? यममध्येच आहे, यममध्येच आहे. मग M union empty set is equal to M येणार आहे. So what is our answer? पहिल्याचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे M union empty set is equal to M. हा यम बरोबरच येणार आहे, कारण यममध्ये 1 2 3 4 आहे, एम्प्टी सेटमध्ये काहीच नाही, म्हणजे ते 1 2 3 4 म्हणजेच पहिल्या यम बरोबरच येणार आहे. हां, येतं लक्षात सगळ्यांच्या? त्यानंतर दुसरा आपल्याला प्रश्न विचारला आहे तिथे, that is what is M intersection Q or phi. मग आता साधी गोष्ट आहे, याच्या इंटरसेक्शनमध्ये काही आहे का? काहीच नाही, दोघांच्या इंटरसेक्शनमध्ये काहीच नाही, म्हणजे हा पण काय येणार आहे तुमचा इंटरसेक्शनमध्ये एम्प्टी सेटच येणार आहे. So M intersection phi is equal to empty set or the null set. मग साधं सोपं 2 मार्काचं एक्झाम्पल होतं, तुम्ही असं एक कुठलंही इथे 1 2 3 4 घेतलं, तुम्ही A B C D E F असं घेतलं तरी चालेल, नल सेट घ्या एक आणि त्याच्यानुसार तुम्ही हे आन्सर लिहू शकता. So student let see the next question. So student let see the 10 नंबरचा क्वेश्चन आहे. 1 2 3 4, 4 मार्क्सला हा प्रश्न विचारला जाणार आहे, खूप सोपा प्रश्न आहे. तर चला समजून घेऊया 10 नंबरचा, खूप IMP आहे एक्झामसाठी. ठीक आहे, काय दिलेलं आहे तुम्हाला? एक रेक्टँगल दिलेला आहे, सेट ए आणि सेट बी दिलेला आहे. मग तुम्हाला काय लिहायला लावलं त्यांनी? पहिला प्रश्न विचारला की युनिव्हर्सल सेट लिहा. मग आता युनिव्हर्सल सेटवर लिहिणार म्हणजे तुम्ही काय करणार, ए मधले पण घटक लिहिणार, बी मधले पण घटक लिहिणार आणि बाहेरचे जे रेक्टँगलमध्ये दिलेले ते पण घटक लिहिणार, मध्ये ते इंटरसेक्शनमध्ये 1 आणि 5 दिलेले ते पण लिहिणार आहे. मग युनियनमध्ये काय लिहिणार, चला क्रमाने लिहून जाऊया. 1 2 3, 1 2 3 लिहिलेलं आहे. त्यानंतर 4 आहे का? 4 बाहेर दिलेला आहे, 4 पण लिहूया. त्याच्यानंतर 5, 5 आहे इंटरसेक्शनमध्ये, 5 पण लिहिला. त्याच्यानंतर 6 आहे का रे? 6 नाही आहे. मग 7, 7 दिसतोय तुम्हाला, येस 7 पण आहे. 8 9 10 बी मध्ये आहे, 8 9 10 आहे, फक्त डबल रिपीट नाही करायचं ना. 8 9 10 झालं तुमचं. ठीक आहे, 11 आहे, 12 नाही आहे, डायरेक्ट 13. हा झाला तुमचा universal set. Universal set U लिहायचं म्हणजे काय करायचं, त्याच्यामधले जेवढं अंक किंवा जेवढे इलेमेंट्स आहेत ते लिहून काढायचे. ए सेट ए मधले, सेट बी मधले, इंटरसेक्शनमधले आणि त्या बाहेरच्या रेक्टँगलमधले सगळं लिहून काढायचं, म्हणजे तुमचा युनिव्हर्सल सेट झाला. त्यानंतर पुढे त्यांनी लिहायला लावले तुम्हाला सेट बी काय आहे, सेट ए आणि बी काय आहे. पहिले आपण ए लिहूया. मग आता ए मध्ये कुठले घटक आहे तुम्हाला दिसतंय, ए मध्ये 2 3 7 दिसतंय, पण त्याच्यामध्ये 1 आणि 5 पण आहे, ते इंटरसेक्शन दोघांमध्ये कॉमन आहे. ए आणि ए मध्ये पण 1 आणि 5 आहे आणि बी मध्ये पण 1 आणि 5 आहे, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला 1 आणि 5 दोघांमध्ये लिहावे लागणार आहे. म्हणजे ए मध्ये कोणते कोणते घटक येणार आहे तुमचे, तुमचे 1 2 3, आणि 5 आणि 7 हे तुमचे एमध्ये येणार आहे. दिसतंय तुम्हाला एमध्ये काय दिसतंय? 1 2 3 5 आणि 7 आपण क्रमाने लिहिलं. त्यानंतर आपल्याला लिहायला लावलाय सेट बी. आता सेट बी मध्ये काय लिहिणार? सेट बी मध्ये ऑलरेडी तुम्हाला दिसतंय की आपण 10 8 9 तर लिहिणारच आहे, पण त्याच्यामधलं 1 5 पण लिहावं लागणार आहे. सो 1 5 क्रमाने लिहा जरा, 9 8 आणि 10. बघा 3 पैकी 3 प्रश्न 3 मार्क मिळतील तुम्हाला. युनिव्हर्सलमध्ये सगळे लिहून टाकायचे. ए म्हणजे फक्त ए मधले लिहायचे, बी म्हणजे फक्त बी मधले लिहायचे. त्यानंतर पुढचा प्रश्न विचारला ए युनियन बी, या दोघांचं युनियन जर केलं तर काय येणार आहे? ए युनियन बी. ठीक आहे, आपल्याला जास्त जागा लागणार आहे. ए युनियन, मग याच्यामध्ये कॉमन कोणते कोणते बघून घेऊया. हां, ते एकदाच लिहायचे. 1 1 आहे, 5 5 आहे, बस एवढे दोघंच कॉमन आहे, बाकीचे लिहायचे. मग 1 1 डबल लिहायची गरज नाही. 1 2 3 4 नाही आहे, 5 7 आहे, 8 9 आणि 10 झालं. हे union B. A union B म्हणजे ए आणि बी मधून मिळून फक्त तो 1 5 तो तुम्हाला डबल दिसतोय, तो डबल लिहायचा नाही. मग दिसतोय तुम्हाला 2 3, एमध्ये काय आहे 2 3 7 आहे, नंतर 1 5 दोघांमध्ये आहे. त्यानंतर बीमध्ये काय आहे 10 8 9 आहे आणि 1 5 डबल लिहिला नाही आहे. सो हा झाला ए युनियन बी. आणि पुढचा प्रश्न काय विचारला त्यांनी? What is A intersection B. A intersection माहिती आहे तुम्हाला, दोघांमध्ये काय कॉमन आहे, त्या दोघांच्या मध्ये छेद केलेला आहे आणि त्याच्यामध्ये काय कॉमन आहे 1 आणि 5 हे कॉमन आहे. हे झालं तुमचं ए इंटरसेक्शन बी. सो अशा पद्धतीने 5 मार्क किंवा 4 मार्क तुम्हाला ह्या प्रश्नाचे मिळू शकतात. एवढा सोपा प्रश्न आहे, तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकतात, फक्त प्रॅक्टिस करा. So student, let see the last question of this problem set आणि त्यानंतर हे प्रकरण फायनली आपलं संपणार आहे. प्रॉब्लेम सेटही कव्हर केलेला आहे आणि सगळे प्रॅक्टिस सेट पण विथ तुम्हाला एक्झाम्पल, एक्स्ट्रा एक्झाम्पल मी तुम्हाला छानपैकी समजावून सांगितलेले आहे. सो स्टुडंट, लास्ट क्वेश्चन खूप सिम्पल आहे, 2 मार्क्ससाठी विचारला जाईल. काय दिलेलं आहे तुम्हाला? सगळं दिलेलं आहे, फॉर्म्युला यूज करायचा फक्त. Number of A किती दिले तुम्हाला? 7 दिलेलं आहे. त्यानंतर काय दिलेलं आहे? नंबर ऑफ बी पण दिलेला आहे, किती? 13 दिलेला आहे. त्यानंतर number of A intersection B, दोघांमध्ये कॉमन किती आहेत ते पण दिलेलं आहे, किती आहे ते? 4. आणि तुम्हाला विचारलं आहे number of A union B. किती सोपं आहे, आपल्याला जस्ट आपला फॉर्म्युला यूज करायचा आहे. फॉर्म्युला सगळ्यांचा आत्तापर्यंत लर्न झाला असेल कारण हे शेवटचं एक्झाम्पल आहे. काय आहे आपला फॉर्म्युला? जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा की फॉर्म्युला आत्तापर्यंत सगळ्यांचा लर्न झाला का आणि काय आहे फॉर्म्युला, लिहा बरं जरा. Number of A union B is equal to number of A plus number of B minus number of A intersection B. हा आहे आपला फॉर्म्युला, स्टँडर्ड फॉर्म्युला. याच्यात फक्त किमती टाकायच्या आहे.
ए किती आहे? 7. बी किती आहे? 13. इंटरसेक्शन किती आहे? 4. मग 13 प्लस 7 किती झाले तुमचे? 20. 20मधून 4 गेले, किती आले रे तुमचे? 20मधून 4 गेले, आलेले आहे 16. So number of A union B आलेला आहे 16. सो अशा पद्धतीने आज फायनली आपला लेसन इथे कंप्लीट झालेला आहे. सेटचे सगळे प्रॅक्टिस सेट 1.1 पासून 1.4 पर्यंत प्रॉब्लेम सेट पण तुमच्यासाठी मी क्लिअर केलेला आहे. चला भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग नवीन लेसनसह नवीन व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.